आले फिरते बोंबा बोंब हेअर कटिंग सलून. दाढी करून क्या ये एक हात मारून, एक हात मारा, एक हात 2.5 रुपये, 2.5 रुपये फक्त, एकच मारा, एक मारा.
राम राम गंगाराम, राम राम.
आलं. राम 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 राम.
कसं काय चाललंय मित्र? बरं
सलाम मालिक हुम सलाम. घ्या करून दाढी, दाढी करून.
झालं काय करून घ्या. अरे बापरे, सामान आणलंय का?
हा सामान कुठलं?
अरे दाढी कराय होय.
अरे लय आणलंय.
आणलंय ना, मग घ्या हात मारून या का आपला.
हो क्या क्या.
आईला हे काय चाललंय दोस्ता?
अरे काय नाही.
बायका बरोबर आहेत का?
कुठली?
अरे तुझी सक्की बायको काय, बाकीचं काय विचारतोय मी?
On public demand.
राम राम.
राम राम.
Ram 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 मंडळी, झाली का जत्रा?
कसं चाललंय?
का राहिली या? झाली वय. बर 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 बर.
माग सर.
आता मंडळी तुम्हाला तर कळलं असेल आम्ही इथं आलोय कशासाठी. आम्ही आलोय इथं बाजारायसाठी, अहो दाढी करायसाठी हो. बर पांड्या, त्या गंग्याला विचार
हो.
अरे कमी मार्की व्हायच पाणी.
नंबर किती राहिलं, नंबर किती आहेत?
मापात हा ने.
हा माप.
नंबर किती आहेत?
अहो एका हाताला 2.5 रुपये, दोन हाताला 5.
आता घ्या 5 घ्या, नंबर किती आहेत?
हम्म हम्म हम्म.
आयले टाइम लावतोय बाबा, टाइम लावतोय वाटत.
हा टायमिंग नाही, 2 मिनिटात मोकळं करणार.
असं का? बर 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 बर.
जायला कुठं गेलं?
पांड्या इकडे.
बर बोल.
आता हे काय त्याच्या आईला काय अर्धा एक तास तर काय आपल्याला चान्स देत नाही.
बर, कसला चान्स?
जरा साईड साईड दाढी करायचा.
अरे डोळ्यात घालतो पाणी.
हा हा
बर
आता नाव्याच्या दुकानात कुठला चान्स होतो?
बरोबर बरोबर. होय, कव्हर केलं.
जायला मेकअप
बर एक काम करू, एक आपल्या इकडे साईडला येऊ आपण.
बर, हा
तसं लय लहानपणी बसनीच जोडीदार
ते तर आहेच.
अरे गार लागतंय
DR
हा
गार लागतंय.
DR.
ते काय लका.
हा
आणि तिथं कसं होतंय?
तर एक काम करू,
हा
साईडला थांबू, ह्याची वाट बघू.
साईडला थांबू. बर, तू म्हणशील तसं.
वाट बघितल्यानंतर नी दाढी करूनच घरी जाऊ,
अरे
बर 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 बर.
चालेल?
अरे तोंड,
बर, मी काय म्हणतोय,
बर
लय दिवसात न म्हटलं तर मारू गप्पा व्हायचं, काय चाललंय कसं चाललंय तुझं सांग व्हायचं किरकोळ.
असं म्हणतोयस मग मारू का
मग तर कसं
आपुरा ऊसाचं काय झालं?
अरे ऊसाची पार साखर पडली की पार.
हा
गप्पा? तर काय कॉलर माईक माझ्याकडे नाही,
आणि पाचटीच काय?
तो काय ऐकणार आहे का?
अरे पाचटीला पाचट आग लागली
साईडला यायचं म्हणलं तर अवघड.
तो काय गावतो का तो?
पाचटीला, काय होणार रे?
बरं माईकच घेऊन साईडला येऊया आपण.
दादा दादा वाई इकडं लक्ष द्या.
लक्षाचं काय नाही. बरं ऐक,
हा,
ऊसाचं काय झालं?
जाऊ दे मरू दे,
अरे काय चाललंय काय सांगशील का?
अरे ते
सांगायला काय.
सामान
अरे उरक की लवकर का काय एक तास लावतो का
बर बर विषय काय?
जिलेट न करू का वस्ता रे नी?
आता?
हा,
उरक पटपट पटपट, एकच हात मार.
बर ऐका.
ए कुठं इकडे बरं अंगावर येतो का? कोर्स केलाय का काय तू?
अरे ओ
काय तुझ्या कपड्याला चौकस कर.
ए, त्या बायाचं काय झालं आबुराव?
अहो तिचं काय इथं उघड्या बोलायचं असतं वय.
अरे तू घे, तो नाही ऐकणार, घे तू.
अरे ते दादा वाई 2 मिनिटं द्या.
हा
कळ काढा व्हायचं, कळ काढा.
बर चालते, थांबतो.
अरे कळी पाय माग नेतेल घे.
नाही नाही कळी पाय नाही, जरा
उरका
अरे काय चाललंय?
एक्सपिरियन्स त्यांचा जरा जास्त आहे, जरा
फुकवायच, फुक फुकवायच,
बर काय चाललंय तुझं,
सुरुवात होते त्यांना.
तोंडाव फुक,
कसं चाललंय मित्रा? लय दिवसात नाही भेटला, घातली एक आंड्रे भेटला, कोणाला सांगतो
तोंडाव फुक की व्हायच.
नाही नाही ते आहे तुझं म्हणणं,
अरे
मग?
पण सध्या मी जरा अडचणीत आहे.
कसल्या अडचणीत आहेस?
तू तरी एक पोराचा बाप झालाय, माझं कशातच काय नाही आज.
हा आईला इथं काय चाललंय?
अरे होईल होईल, काय राहतोयस का तसाच?
हा
अरे ऐक की, पण माझं काय म्हणणं आहे माहितीये
दादा
बर
का? आ बर माझं काय म्हणणं आहे माहितीये का? आता हे सगळं मला तर आता काही सहन व्हायना झालं.
बर,
हा सण होय ना.
मग माझी तर इच्छा झाली जावं आता सिंगापूरला निघून.
सिंगापूरला?
मग
अरे जाशील, पण जाशील कसं सिंगापूरला? ते कवट्याच्या खाली आहे वय.
जा. अरे हे बघ, हिथनं निघायचं जावळ्यातनी, जावळ्यातनी निघायला गेलं शिरवळला, शिरवळला गेलं की त्या ठेशन मास्तरला विचारायचं डेपोच्या, ही सिंगापूरची गाडी भेटती का?
बर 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 बर, इष्टी
हा
काय लागत नाही ना
इष्टीने सिंगापूरला जातो का?
मग 11ला गाडी आहे.
अरे
शाळेत गेलता का?
मग
इष्टीने सिंगापूरला जाणार का?
अरे सिंगापूर कुठलं?
शाबास. टोचीची झाडं बिडं लागले हो.
अरे टूची झाडं एसटी न कुठली लागतात तवा.
मग
मग एक काम करायचं, एसटी न बसलं गाडीला सिंगापूरच्या.
बर, हा
आपण.
अरे सिंगापूर कुठले?
हा, कुठलं सिंगापूर?
ते बाहेरचं सिंगापूर नाही रे, अरे इथलं वाघापूर सिंगापूर रे.
मग आडावळ्याच्या पडेल.
हा मग ते सिंगापूरला जायचं, सिंगापूरला जायचं म्हटलं तर एसटी ला बसायचं.
हा बर,
मग एसटी मार्गे जायचं कुठनी?
हा
तर आपलं सारोळा, कापुरोळ, नारायणपूरच्या गाठात.
फुकवायच फुक.
सिंगापूरला नारायणपूरच्या घाटात
हा मग
अरे डोळे जाते ना.
पाया पडूनच जा.
मग पाया पडूनच जायचं.
बर बर,
बर पण विषय काय झालाय, मला नारायणपूरच्या घाटात गेल्यावर पडली दरड.
अरे हे कुठे साबण
हा
मग पडली दरड की मग आलो परत माघारी.
बर, गेलाच नाही होय सिंगापूरला?
नाही गेलो.
एवढ्या हुशार काय?
अरे असू दे बरं, जाऊ दे मरू दे, माझं जाऊ दे.
बर हा हा
अरे केस कुठं कापतो वाटतं?
माझं काय ड्राय स्टेटला आहे मी सध्या.
बर.
पण तुझं तरी जरा थोडी हरीभरी जिंदगी आहे.
अरे कशाचे हरीभरी,
जरा तुझ्या लाईफच्या बद्दल थोडस जरा मला सांग.
अरे कशाचे मारदा हरीभरी, तुझं काय आणि माझं काय वेगळं आहे का?
हा का?
तीच अवस्था, फक्त थोडंफार इकडे तिकडं.
अरे पण ते इकडे तिकडेच जरा सांग.
लावतो का?
ऐक, त्या दिवशी गेलतो शिरवळला, आणली कोंबडी येता येता,
बर बर
ये तुझ्या
अगदी कवळी
बर
कोंबडी आणली आणि बायकोला म्हणलं कापू.
ए
बर.
गुरुवारची ती म्हणली आपण काय आज कापू शकत नाही, आपण काय गुरुवारी खात.
आ तिच्या आईला नाही.
आता कसं करावं?
मग
तिला म्हणलं मग कसं करायचं?
हा
ती म्हणली मग उद्या कापू.
बर
म्हणलं बर उद्या कापू, तू म्हणशील तसं.
बर
हा ठेवली डालून,
बर
अरे
डालग्यात ठेवली डालून, आला उद्या.
बर झालं. मग
आता उद्या ते डोपान काढलं, कोंबडी काढाय गेलो, अरे ते येली होती.
हा बर. अरे कोंबडी कुठे येते वय?
कोंबडी गेली.
अरे गई ते म्हणलं कोंबडीला काय झालं?
अरे येली नाही, तिनं अंड बिंड घातला असेल.
बर अंड घातलं म्हणजे येलीच ना.
बर बाबा तेही मानू.
बर
बर त्या अंड्याचं झालं,
हा,
हे झालंय का?
मग काय पुढं पुढं झालं काय त्या अंड्याचं?
अरे पुढचा गंभीर विषय, अंड घेतलं, त्या बायकून अर्ध्यात कापलं, अर्ध्याचीच भाजी बनवली.
काय काय गंभीर आहे? बर अंड अर्ध्यात कापलं. लय तुझी बायको हुशार दिसते. सांग पुढं.
आता काय बघायचंय, अर्ध्याचीच भाजी बनवली आणि अर्ध एवढा खाल्लं, 4 दिवस 4 टाइम खातोय तरी पण कोपऱ्यावर गळालं तरी अर्धा अंड संपलं नाही.
बर हा हा तिच्या
अंड 10 किलोचं होत
बर तो किलोचा अंड.
अंड.
मग तुझी कोंबडी लईच गरम दिसती.
बरं माझं जाऊ दे, पुढे सिंगापूरचं काय परत प्लॅन बिन केलास का नाही?
बर अरे आता सिंगापूर जरा नकोच म्हणतोय, कारण आता जरा बँकॉकलाच जायचं म्हणतोय.
का बरं? आता आहे का सिंगापूरला इष्टीला दरड लागली तुला आणि आता बँकॉकला चालला.
अरे बँकॉकला हायवेने जायचं.
बर
अरे सावंत साहेबाचा पोरगा खास जोडीदार आहे आमचा.
बर, मग लांब ओळख आहे.
मग हा मग सोपं आहे का काम?
बर बर,
असं मस्त पैकी हायवेला उभं राहायचं, हायवेला उभं राहायचं की नावी बोंगवलीच्या पुढे आलं बँकॉक.
हा न्हावी भोंगवलीच्या पुढे बँकॉक आहे का?
मग
मी पण शाळेत गेलतो की.
आता बाई तू मी काही वेगळ्या शाळेत गेलतो का?
बर बर बर, पुढे पुढे सांग, पुढे सांग.
बरं त्या बँकॉकला जायचं म्हणलं नाही, बोंगवलीच्या पुढं आलं बँकॉक.
उरक लवकर.
हा.
मग गेलो आपल्या शिरवळच्या तांबे अण्णाच्या घराच्या तिथं हायवेला राहिलो उभा.
बर.
बरं उभा राहिलो हायवेला तर 2 तास उभा.
हा.
अरे एक गाडी नाही रा.
एक गाडी नाही.
अरे उन्हात पापडासारखा तळलो मी.
हो का?
हा
काय राहिले?
मग काय वैतागलो गाड्या, वैतागलो मी, वैतागलो, इतका वैतागलो की म्हणलं आता राहू दे बँकॉक बिंकॉक काय आता.
हा हा.
आता म्हणलं आपलं परत जावा घरी.
आता जायला मग माझ्याकडे कोंबडी घेऊन आला काय?
नाही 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 गड्या, तुझं काम वेगळं, माझं काम वेगळं.
मग मग हा.
काटाळलो, डोक्यात राग होता.
कंटाळलो, राग होता. बर.
मग घरी
ए, दाढी करायची का नाही तर जातो.
अरे.
जाऊ दे जाऊ दे, आता जातो आता.